दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे गोलू मंडल, राहणार कुनघाडा, हा अवैधरित्या आपल्या साथीदारांच्या मदतीने चारचाकी वाहनाने देशी व विदेशी दारूची चंद्रपूर जिल्ह्यातून पोलीस स्टेशन चामोर्शी हद्दीत वाहतूक करणार असल्याची मिळालेल्या गोपनीय माहितीवरून माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सह पोलीस निरीक्षक राहुल आव्हाड व त्यांचे पथक रवाना करण्यात आले. त्यानंतर सदर पथक रात्री दोन वाजताच्या दरम्यान चामोर्शीच्या पश्चिमेस दोन किलोमीटर येथे सापळा रचून बसले. सदर वाहनाच्या तपासणी दरम्यान त्यात अवैध देशी व विदेशी दारू असलेल्या पन्नास पेट्या, किंमत अंदाजे चार लाख रुपये मिळून आल्याने सदर अवैध दारूसहित एक चारचाकी मारुती सुझुकी कंपनीचे विटारा ब्रेझा वाहन क्रमांक एम एच एकोणपन्नास बी बी दोन सहा दोन सात, किंमत अंदाजे तीन लाख रुपये असा एकूण सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून संबंधित घटनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन चामोर्शी येथे इसम नामे गोलू मंडल, वय बत्तीस वर्षे, राहणार कुनघाडा, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली, गणेश नरेंद्र नैताम, वय बावीस वर्षे, व्यवसाय वाहन चालक, नीरज किरण भुर्रे, वय अठरा वर्षे, दोघेही राहणार गोकुलनगर, तालुका जिल्हा गडचिरोली यांच्या विरुद्ध कलम पासष्ट अ, अठ्ठ्याण्णव दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून गणेश नरेंद्र नैताम, वय बावीस वर्षे, नीरज किरण भुर्रे, वय अठरा वर्षे, दोघेही राहणार गोकुलनगर, तालुका जिल्हा गडचिरोली यांना पुढील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच सदर गुन्ह्यात पाहिजे असलेला एक आरोपी नामे गोलू मंडल, वय बत्तीस वर्षे, राहणार कुनघाडा, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली याचा शोध घेणे सुरू असून पोलीस स्टेशन चामोर्शी येथे गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री एम रमेश तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अरुण फेकडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सह पोलीस निरीक्षक राहुल आव्हाड यांच्या नेतृत्वात प्रशांत गरफडे, शिवप्रसाद कर्मे आणि माणिक निसार यांनी पार पाडली.